शेतकरी कर्जमाफीसाठी तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख देऊन सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. आणखी सहा महिने थांबायचं म्हणजे तोवर शेतकरी मरणार, असं जरांगे म्हणाले. सरकार मोगलांहून अधिक वागतंय, समित्यांचं काम नाही, सरसकट कर्जमाफी द्या, अशी मागणी जरांगेंनी केली आहे.
आजची परिस्थिती इतकी भयानक आहे आज शेतकऱ्यांची, तुमच्या आश्वासनावर अ, जगू शकत नाही शेतकरी. ही प्युअर फसवणूक आहे. ती जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची. म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे, तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना नेऊ, ते जगणारच नाहीये. आता काय विश्वास ठेवायचा? विश्वास ठेवायला की केलं काय? काय केलं? चार चार आणि तीन तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडाले. हे ना मोगलाईपेक्षा भयंकर वागायला लागले सरकार आणि न्यायालयाचं. तुम्हाला पण सगळ्यांनाच माहिती, पण आपण सन्मान करतो ना लोकशाहीचा, न्यायदेवतेचा. नसता थोडं फोकस आलं ना तर माणूस लक्ष देत नाही. म्हणजे हे रिअल आहे, तुम्ही तुमच्या उभ्या जीवनात रोज बघता या गोष्टी. माणूस उलशी फोकस लागला की कोणालाच किंमत देत नाही. आपण न्यायदेवतेला खूप मानतो, त्याच्यामुळे टाळत नाही. म्हणून आजही तस त्या निमित्ताने न्यायदेवतेच्या तारीख होती.